आहे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची आपण पाहत आहात सात मराठी न्यूज आहे ना कायद्याचा पेक्षा मोठा कोणी नाही कायद्याचा सन्मान केला पाहिजे तारीख होती त्या तारखेसाठी माननीय न्यायालयाचा सन्मान आपण केला पाहिजे कायद्यापेक्षा मोठं कुणी नाही त्यामुळं तारखेसाठी आलो होतो बस एवढं नाही नाही ना, आरोप काय नाही आहेत न्यायप्रविष्ट मॅटर आहे न्यायदेवता न्याय देईल फक्त आज एवढंच होतं तारीख होती मी हजर राहिलो कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही नाचण्याचं काही कारण नाही आलं पाहिजे म्हणून आलो आता आरोप अगोदरच कसं म्हणणार आपण मान्य न्यायालय बसलं न्याय दे बघा न्यायप्रविष्ट मॅटर असल्याच्या नंतर आपण त्याच्यात बोलायचं नसतं असं त्यावेळेस ते काही सिद्धच नाही विनाकारण आरोप करणारच काय खरं असतंय आरोप करणार हे बघा आता न्यायालयात आहे म्हणून मी त्याविषयी बोलाय खोटं आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आता एक मात्र खरं आहे कुंकड सापडत नाही म्हणून काय याच्यात सापडायचं की काय सरकारला असंही काय असू शकतं पण न्यायदेवता न्याय करल तारीख होती आलो दादा आणि तुम्हाला टाळून जाऊ शकत नाही मी कधीच गेल्याही दिवसाचा येते नाही नाही घाटाक्रम सांगायला सांगा। की ये नाही येते आता हा ते आता... आ... पारा तेरा चौदा वर्षाचा विषय येतो आत्ता का आत्ता आला आहे समोर आणि काही कारण नसताना पण ठीक आहे आता ते न्यायालयात टिप्पणी करू नाही कारण न्याय देवता न्यायाधी या एवढं मात्र फिक्स अहो जालन्या अहो साहेब जालन्यान आलोय म्हणजे न्याय देवतेचा सन्मान केला पाहिजे कायद्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून आलो तिथून आलो म्हणजे काय मोठा थोडा झालोय मी कायद्यापेक्षा थोडा मोठा आहे ते पूर्वी पूर्वीच नाटकाचाच येतो तो विषय परंतु न्याय देवता आता न्याय करेल तिथं त्यामुळं ते आता न्याय प्रविष्ट असल्याने त्याच्यात काही बोलू नये आता थंड झालंय परंतु दोन्ही समाजाला आव्हान आहे की आपण शांत राहा कारण आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाहीये सांगितल्याबरोबर समाज आधी शांत होता आता पण दादा शांत आहे पण हे जातीवाद मान्य आपल्याला पण नाही म्हणून आपण हाय बावीस तेवीस दिवसापूर्वी आपण आव्हान केलेलं की शांत म्हणून आणि शंभर टक्के शांत राहतील त्यांच्या बाजूने सुद्धा आव्हान होणं खूप गरजेचं आहे करते की नाही बघूती मी आतापर्यंत बोललो नाही जातीविषयी एक शब्दही बोललो नाही प्रामाणिकपणानं तुमच्या समोर मी माझी बाजू हमेशा मांडलेली मी जातीला खालच्या ग्राउंड लेवलच्या कुठल्याही ले। ओबीसी बांधवाला कधी दुखवलेला नाही दुखवणार सुद्धा नेते ही विरोध करतात म्हणून त्यांना मी विरोध करतोय फक्त कारण नेता हा कोणाचाच नसतो त्यांना विरोध करतोय परंतु आपल्याला गाव राहायचं आहे ओबीसी बांधवाचं मराठा बांधवाचं आपलं रोजचं एक आहे आपल्याला एकमेकात राहायला लागतंय यांचं ऐकून आपण दुई निर्माण होऊ द्यायची नाही म्हणून मी मोठ्या मनानं आव्हान केलं की आपण सगळ्यांनी शांत राहा आणि शांत आहेत फक्त आता त्यांच्याकडून आव्हान होणं खूप गरजेचं पण ते करत नाहीत बहुतेक त्यांना शांतता बिघडायची असेल तारखेला ते म्हणतात एकामेकाला पाडा मग काय जातीवाद असतो का तेही त्यांच्या विरोधी उमेदवाराली एकमेकाला म्हणतातच ना पाडा मग काय थोडा जातीवाद येतो मी बोललो नाही नाही मी बोललोच नाही मी नावच नाही सांगितलं दादा नाही नाही मी नाही का निवडणुकीतच नाही रिझल्ट सांगतो म्हणलं तुम्हाला वाढायला लागले तुम्ही त्याच्यात नाही नाही पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फी आहे परंतु कोण निवडून येईन हे सांगायला मी निवडणुकीत नाही हे माझा समाज नाही मी नाव घेतलंच नाही ना पर्सनल की याला पाडा तसं म्हणलो असतो तर मग आमची प्रतिष्ठा पणाला लागली असती जनतेला अधिकार आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त त्यांना एवढंच सांगितलं पाडा पण मताची ताकद दिसली पाहिजे मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही जर मस्ती असली समजा की आम्ही नाही सांगून म्हणायची काय होत ते पालकत्व त्यांच्याकडे पालकमंत्री ते शांतता राहिले पाहिजे ही त्यांची जबाबदारी परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचावल पण ते सांगत नाहीयेत पण वैयक्तिक टिप्पणी आपण केली नाही चार तारखेपासून म्हणजे चार जून पासून मराठा आरक्षणासाठी अमोरवणूक सगळ्या स्वारीची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा पारित होण्यासाठी ते जर सगळ्या स्वारीची अंमलबजावणी दिली नाही आणि मराठा आणि कुणबी एकच आहे हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र शंभर टक्के विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उभा करणार सगळ्यात नवीन असाल तर सबस्क्राईब करा लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपल्या सर्वांसाठीची आपला चॅनल आपली बातमी सात मराठी न्यूज